नमस्कार. आजचा हा व्हिडिओ पालक आणि विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये आपण Career Counseling रिलेटेड एक क्लॅरिटी देणार आहोत. Career Counseling हा छोटा डिसिजन नाही आहे, हा विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी डिरेक्टली जोडलेला आहे. ओके, तर हा डिसिजन घेताना आपण कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे? स्पेशली पालकांनी एखादा काउन्सिलर जर तुम्ही पाहत आहात तर ते तुम्ही जॉईन करण्याआधी तुम्हाला तीन गोष्टींची क्लॅरिटी तुम्ही घेतली पाहिजे. सगळ्यात मह महत्त्वाचा पहिला प्रश्न की तुम्ही ज्या ठिकाणी काउन्सिलिंगसाठी जात आहात तेव्हा संस्था ही अकाउंटेबल आहे का? त्यांची प्रोसेस, त्यांच्या कार्यपद्धती किंवा सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत का, स्पष्ट आहेत का? ह्या गोष्टीची सर्वात प्रथम आपण माहिती घेतली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न की आपण ज्या ठिकाणी जात आहोत, ज्या संस्थेकडे जात आहोत, तर त्यांचं जे काही आपल्याला त्याच्या बदल्यात जे काही आपल्याला ते सांगणार आहेत तर तो डेटाबेस म्हणजे डेटाला पकडून ते तुम्हाला एक्सप्लेनेशन देत आहेत का, ते फक्त कोणत्या तरी मतांवरती आणि अंदाजावरती गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करत आहेत, हे तुम्ही पडताळून पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ज्या काही इन्फॉर्मेशन मिळतील. कारण कसं असते, आपल्या कॉलेज ॲडमिशन प्रोसेसमध्ये किंवा कॅप राऊंडमध्ये हा डेटा खूप महत्त्वाचा असतो आहे. स्पेशली लास्ट इयरच्या ट्रेंडनुसार आपण ते डेटावरूनच सगळ्या माहिती आपल्याला एक फेअर अंदाज येऊ शकतो. त्याच्यासाठी डेटाबेस त्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जात आहेत का, ही तुम्ही पडताळून पाहिलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही सगळं डेटा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुमच्या म्हणजे विद्यार्थी आणि पालकांच्या म्हणण्यानुसार डिसिजन घेतला जात आहे का, एखादा काउन्सिलर तुम्हाला त्या गोष्टीसाठी प्रेशराईज करत आहे. उदाहरण सांगायचं झालं तर मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे की विद्यार्थ्यांना एखाद्या गोष्टीचं क्लिअर स्पष्टीकरण दिलं जात नाही की बाबा फक्त हेच कॉलेज टाक किंवा तू असंच टाक, ह्या लिस्टनुसार टाक. तर ह्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी होतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे पडताळून पाहिलं पाहिजे की बाबा तुम्हाला जर एखादी गोष्ट सांगितली जाते तर ते तुम्ही तुमच्या तुम्हाला त्या डिसिजनमध्ये इन्क्लूड करून किंवा तुमच्या म्हणण्यानुसार ते गोष्टी सांगत आहेत का, ते एखाद्या गोष्टीसाठी प्रेशराईज करत आहेत, तर ही गोष्ट तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं पडताळून पाहिली पाहिजे. ट्रान्सपरन्सी आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून dream to destination career counselling आपण उद्यम पोर्टलवरती रजिस्टर केलेलं आहे, जे गव्हर्नमेंट इंडियन गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे. हे सांगण्यामागचं एक उद्देश म्हणजे स्वतःला मोठं दाखवणं नाही आहे, तर पालकांना फक्त व्हेरीफाय करता यावं याच्यासाठी हे फक्त जस्ट मी सांगत आहे. आणि आता जाताना मी फक्त एवढंच सांगतो, आमच्यावर किंवा कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. प्रश्न विचारा, माहिती घ्या आणि शांतपणे निर्णय घ्या. धन्यवाद.